नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महानगरात विद्यार्थ्यांची पर्यावरण परिषद अनेक ठराव होणार पारित. अहिल्यादेवी महिला शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ अकोला यांच्या वतीने पर्यावरण जतन आणि व्यवस्थापनावर आधारित राष्ट्रातील पहिली विद्यार्थ्यांची पर्यावरण परिषद आयोजित करण्यात आली आहे. ही परिषद 1 मार्च रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात होणार आहे. परिषदेत महानगरातील अनेक शाळांचे विद्यार्थी भाग घेऊन पर्यावरणाच्या विविध बाबींवर ठराव पारित करणार आहेत. या ठरावांचा उद्देश पर्यावरणाची स्थिती सुधारण्यासाठी आणि त्या संदर्भात जनजागरण करण्यासाठी शासनाकडे पाठवणे आहे. या एक दिवसीय परिषदेत कचरा व्यवस्थापन, जैवविविधता संवर्धन, प्लास्टिकमुक्त समाज आणि तंत्रज्ञानाच्या उपयोगावर चर्चा होणार आहे. विद्यार्थ्यांकडून स्वच्छ आणि हरित अकोला या ध्येयाशी संबंधित पर्यावरण जनजागरणाचा ठराव पारित केला जाणार आहे. या परिषदेला 32 शाळांच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. यापूर्वी मंडळाने जानेवारी महिन्यात 5113 विद्यार्थ्यांची वस्तुनिष्ठ प्रश्नांची परीक्षा घेतली होती. तसेच विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. प्रारंभिक पत्रकार परिषदेत संस्थेच्या पल्लवी कुलकर्णी यांनी या उपक्रमाचे महत्त्व सांगितले. यावेळी विविध शाळेचे विद्यार्थ्यांनी पर्यावरणाच्या समस्या आणि त्यावर होणाऱ्या उपाययोजना मांडल्या. परिषदेत 15 प्रस्ताव पारित करून पर्यावरणाच्या समस्यांवर सुधारात्मक आणि प्रतिबंधात्मक उपाय सुचवले जातील. या परिषदेला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार, शिक्षणाधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. परिषदेच्या उद्घाटनास School of Scholar, Prabhat Kids, Bal Shivaji, Jubilee English High School Kumbhari, Kothari Convent, RDG Public School, Dnyandarpan शाळा, खंडेलवाल ज्ञान मंदिर, मनुताई कन्या शाळा यांसारख्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपापले पर्यावरण विषयक प्रस्ताव मांडले. यावेळी विविध शाळांच्या शिक्षिका व पालकही उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.